महाराष्ट्र ग्रामीण बँक हदगाव शाखेचा उपक्रम, खातेदारांसाठी शासन योजनेअंतर्गत वरिष्ठ अधिकाऱ्याचे मार्गदर्शन. हदगाव ग्रामीण बँक शाखेला नव्यानेच पदभार स्वीकारलेले शाखा व्यवस्थापक राजेश मंडलिक यांनी वरिष्ठाच्या आदेशानुसार ग्रामपंचायत अंतर्गत सॅच्युरेशन कॅम्प बामणी येथे दिनांक एकोणतीस जुलै पंचवीस व बरड शिवाळा येथे एकतीस जुलै रोजी घेण्यात आले. त्यात आपल्या कार्यक्षेत्रातील खातेदारांना अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, जीवन ज्योती विमा योजना, नवसंजीवनी योजना, शेतकरी समाधान योजना, कर्ज नूतनीकरण, शेतकऱ्यांसाठी विविध योजनेंसह ई केवायसी शासन राबवित असलेल्या विविध योजनेची माहिती बामणी व बरड शिवाळा येथे वरिष्ठ अधिकाऱ्याच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात दिली. यावेळी बामणी येथे आरबीआयचे मुंबई येथील अधिकारी अरुण बाबू, लीड बँक मॅनेजर बीजी सोनकांबळे, नांदेड येथील विभागीय कार्यालयाचे अधिकारी कुणाल डुकरे, हदगाव शाखेचे व्यवस्थापक राजेश मंडलिक, बामणी सरपंच बालाजी वायकुळे, उपसरपंच तथा युवासेना तालुका प्रमुख अक्षय पवार, गावातील खातेदार उपस्थित होते. तर बरड शेवाळा येथे गावातील प्रतिष्ठित नागरिक खातेदार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीसाठी वकागरी व्यवस्थापक निरंजन वटाणे, बँकेचे सेवक मुजीब यांनी परिश्रम घेतले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.